निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी जात आहे जय जय स्वामी समर्थ या सिरियलमध्ये. आज आमचा गुढीपाडव्यांचा सिक्वेन्स शूट होणार आहे, तर व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर चला भेटूया सेटवर.
आज फायनली सेटवर पोहोचलेलो आहे, तर चला आतमध्ये जाऊया.
श्री स्वामी समर्थ. हे आहे अक्कलकोट, म्हणजे जय जय स्वामी समर्थ सिरियलचं अक्कलकोट. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे.
ही आहे आपली रूम. चला,
मी रूममध्ये आलो आणि मी स्वतःच्या स्वतः रेडी होतो, कारण की मी स्वतःची कामं स्वतःच करतो.
गुढीपाडव्याचे सीन असल्यामुळे मी आता चेंज करून आलेलो आहे. हा आहे माझा आजचा दुसरा चेंज. सकाळी कालचे सीन बाकी असल्यामुळे त्यामध्ये बरेच शूटिंग केलेली आहे.
इकडे गुढीपाडव्याची जोरदार तयारी चालू आहे. हाय,
साडी छान दिसते तुला.
आज सेटवर गुढीपाडव्याची जोरदार तयारी चालू आहे. प्रत्येक दादा कलश तयार करत आहे आणि सेटिंगवाल्यांनी सगळ्या ज्या गुढीपाडव्यासाठी वस्तू लागतात त्या सगळ्या गोळा करून ठेवलेल्या आहेत. इकडे सगळे रांगोळी काढण्यात बिझी आहेत.
रांगोळी काढायला येणार?
नको नको, काढा काढा, नको रे, नको नको.
ये रे ये, काढूया आपण सगळे.
मी बऱ्याच वेगवेगळ्या सिरियलच्या सेटवर काम केलं, पण असा सेट खरंच कुठे नाही बघितलेला, कारण की आमच्या सेटवर कसं घोळामेळीचं खूप वातावरण आहे. इकडे तुम्ही बघू शकता आमिर दादा म्हणजे एकनाथ कॅरेक्टर करणारे असतील, परत अंजली, मेकअपवाला सचिन, परत आर्ट डिरेक्शनमधील डबल एडी, सगळे मिळून रांगोळी काढत आहेत. आणि रांगोळी काढून झालेली आहे. रांगोळी कशी दिसते हे तुम्ही बघा आता. खूप छान रांगोळी काढलेली आहे. आणि इकडे आता गुढीपाडव्याची तयारी चालू आहे. इकडे बघू शकता हार आहेत, लागणारे सगळ्या वस्तू आहेत. इकडे ते माळ आहे गुढीची आणि इकडे कलश. आणि आता सगळे सीन रीड करत बसले आहेत. जो मठामध्ये गुढीपाडव्याचा सीन असणार आहे ना, इकडे त्याची रीडिंग चालू आहे. सगळे कलाकार इकडे रीडिंग करत आहेत आणि गुढीपाडव्याची तयारी चला दाखवतो कशी चालू आहे. इकडे तुम्ही बघू शकता साडी बांधून झालेली आहे, हार वगैरे त्या सगळ्या गोष्टी इकडे सगळ्या लावून रेडी होत आहेत. आणि आता थोड्याच वेळात आपल्या स्वामींच्या मठामध्ये गुढीपाडवाचा सीन होणार आहे आणि स्वामी गुढी उभारणार आहेत असा सीन आहे, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू बघा. कोणत्याही शूटिंगमध्ये सेटअप करण्यासाठी आर्ट डिपार्टमेंट असतं आणि इकडे आमच्या आर्ट डिपार्टमेंटची टीम गुढीपाडव्याचा सेटअप करत आहेत. आणि बघा तुम्ही की शूटिंग जरी असलं तर किती मेहनत असते सगळ्या गोष्टींमध्ये. इकडे रामाचार्य आणि गयाबाय फोटोशूट करून घेत आहेत गुढीपाडव्यासोबत. आणि इकडे पहिला सीन चालू झालेला आहे. हे आहेत आमचे दिग्दर्शक जय जय स्वामी समर्थ सिरियलचे दिगंबर फासाटे. आणि आता इकडे स्वामी गुढी उभारतात असा सीन आहे, तो शूट होतोय. ही बघू शकता आजची आहे आपली गुढी.
हा एक वेगळ्या पद्धतीनं गुढीचा सीन घेत आहेत दिग्दर्शक दिगंबर फासाटे सर.
ओके. माऊली चिंता.
इकडे बाळपादादा, एकनाथदादा, भुजंगादादा या तिघांचा सीन आहे गुढीबरोबर.
ऍक्शन. हार घालताय ते. इकडे बघताय स्वामींकडे लोक. स्वामींनी वरती केली गुढी, घ्या वरती.
बऱ्याच टेक्निक वेगवेगळ्या असतात. शूट करताना ते वेगळं वाटतं आणि जेव्हा टीव्हीत दिसतं तुम्हाला ते खूप सोपं दिसतं.
रमा सर, तुम्ही खाली बसा. बाळाप्पा पण खाली बस. भाऊ पकडा इकडे. भाऊ, तुम्ही खाली पूजा करताय समज. ओके.
मास्टर सीन कंप्लीट झालेले आहेत आणि आता प्रत्येकांचे कॉम्पॅक्ट आणि क्लोज घेणार आहेत. इकडे गयाबाईंचा क्लोज चालू आहे. ही जी गुढी उभा केली आहे ती स्वामींचा मठ आहे सिरियलच्या सेटवर, तिकडे उभा केलेली आहे.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
इकडे स्वामी आणि स्वामींचे सेवक आणि अक्कलकोटचे सगळे गावकरी गुढी उभारण्यासाठी आलेले आहेत स्वामींच्या मठामध्ये. दिग्दर्शक दिगंबर फासाटे सर आहेत, ते गुढी बांधत आहेत एका खांबाला.
Vaibhav.
खरं तर हे आमच्या सरांचं, दिगू सरांचं काम नाही आहे, हे आर्ट डिपार्टमेंटमधील सगळी लोकं करतात. पण दिगू सर प्रत्येक कामात सक्रिय असतात, कारण की दुसऱ्या डिरेक्टरवाणी चेअर सोडणार नाहीत असं कधीच होत नाही. कंटिन्यू सगळ्या गोष्टीमध्ये पुढे असतात, कारण की त्यांची खूप मोठी धडपड दिसते आम्हाला. सर आता सीन समजावून सांगतायत सगळ्यांना.
रेडी.
इकडे आहे अक्षय दादा, म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके स्वामी. दादाबद्दल काय बोलणार, दादाचा स्वभाव तर एकच नंबर. मी तर म्हणेन देव माणूस, शब्दच नाहीत ह्यापुढे, समजून जा सगळ्या गोष्टी. तुम्हाला सांगतो की मला कधी कधी खूप अभिमान वाटतो, कारण की आपण तो स्वामींचा काळ जगतोय असा फील येतो, त्यामुळे खूप मजा येते.
माऊली या मागे. अरे.
गुढीपाडव्याचे सीन जवळजवळ संपतच आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात लंच ब्रेक होतोय, तर मी आता जेवणार आहे.
DOP change. मोठं फोटो काढूया.
तर आजचं आहे जेवण वरण भात, चपाती, सलाड, पापड, सुकी भाजी, चवळीची आमटी. चला तर जेवण करून घेऊया.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा गुढीपाडव्याचा सीन? आणि आज दुपारी 3 वाजता हा सिक्वेन्स संपलेला आहे आणि आता आम्ही मठामध्येच आहोत आणि आता स्वामींच्या एंट्रीचा सीन शूट होतोय. स्वामींची एंट्री होते आणि आम्ही फुले टाकतोय स्वामींच्या स्वागतासाठी, असा सीन आहे. खूप छान पद्धतीने आज गुढीपाडव्याचे सगळे सीन झालेले आहेत. आम्ही खूप सगळ्यांनी एन्जॉय केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका अशाच नवीन व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.